शिक्षकांना अतिरिक्त करताना सातत्याने शिक्षकावर अन्याय होतो आणि तशी ओरड, तशा तक्रारी सातत्याने येत असतात. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपलं अज्ञान. आपल्याला अतिरिक्त ठरविण्याचे निकष काय आहेत याची जाणीव नसते आणि म्हणून आपण त्याबद्दल चर्चा करण्यासाठी आज अगदी थोडक्यामध्ये एका लहानशा उदाहरणावरून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी वर्धेवरून Ajay विठ्ठलराव भोयर. तर जेव्हा शाळेतील विद्यार्थी संख्या कमी होते त्यावेळेस प्रामुख्याने आपल्या संच मान्यतेमध्ये शिक्षकांची पदे कमी होतात आणि त्यावेळेस कार्यरत शिक्षकापैकी कोणीतरी शिक्षक शाळेच्या बाहेर पडतो, म्हणजे तो शिक्षक अतिरिक्त होतो, म्हणजे तो शिक्षक मान्य पदापेक्षा जास्त असतो. आणि असं एक छोटंसं उदाहरण, एका छोट्याशा शाळेचं उदाहरण आपण समजून घेऊया. मी तुम्हाला अतिरिक्त ठरविण्याचे निकष काय आहे, कसे असतात हे तुम्हाला थोडक्यात लक्षात येईल. आपण एक छोटंसं उदाहरण घेतलेलं आहे की समजा एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये एक शिक्षक अतिरिक्त करायचा आहे. त्या शाळेमध्ये आपण उदाहरण घेतो आहे की सहा शिक्षक आहोत. आज सहा शिक्षक कार्यरत आहे आणि पाच पदे मान्य आहेत. शिक्षक सहा आहे आणि पाच पदे मान्य आहे. एका शिक्षकाला अतिरिक्त करायचं आहे. आता हा एक शिक्षक कोणता अतिरिक्त नियमानुसार होईल हे समजून घ्यायचं आहे. त्या उदाहरणामध्ये शिक्षक आज कार्यरत आहे, समजा हे सहा शिक्षक सेवाज्येष्ठतेप्रमाणे या क्रमाने आहे. काय घेतलं उदाहरण आपण, एक शिक्षक बी ए बी एड आहे, जे सेवाज्येष्ठ आहे त्यांची नेमणूक ओ बी सीमध्ये आहे, ओ बी सी या प्रवर्गामध्ये आहे. बी शिक्षक B S C B Ed आहे, ज्यांची नेमणूक एस सी या प्रवर्गात झालेली आहे. सी नंबरचे शिक्षक जे आहे ते बी ए बी एड आहे, ज्यांची नेमणूक ओ बी सीमध्ये आहे, ओपनमध्ये आहे. डी शिक्षक हे बी ए बी एड आहे, ज्यांची नेमणूक एस टी या प्रवर्गात झालेली आहे. ई हे शिक्षक पुन्हा B S C B Ed आहे, ओ बी सीमध्ये आहे. शेवटले शिक्षक जे आहे एफ नंबरचे ते बी ए बी एड आहे आणि ओपनमध्ये आहे. म्हणजे शेवटचे जे सहाव्या क्रमांकाचे जे शिक्षक आहे ते सेवा कनिष्ठ आहे, त्यामुळं ते अतिरिक्त होतील. का बरं? कारण वरील सर्व शिक्षकामुळं हे पाच जर शिक्षक कार्यरत राहिले तर विषयाची गरज म्हणजे बी एस सीवाले आहे, बी एवाले आहे आणि आरक्षणाची गरज जी आहे वर एस सी पण आहे, एस टी पण आहे, ओ बी सी पण आहे. म्हणजे यामध्ये एकमेव निकष लागू पडतो तो म्हणजे सेवाज्येष्ठता. आता फक्त सेवाज्येष्ठता हा एकच निकष लागू पडतो का? तर नाही. दुसरं उदाहरण आपण बघतो आहे, त्या उदाहरणामध्ये जो ए नंबरचा शिक्षक आहे ते शिक्षक बी ए बी एड आहे, ओ बी सीमध्ये आहे. दुसरे शिक्षक बी ए बी एड आहे, एस सी प्रवर्गामध्ये आहे. तिसरे सी शिक्षक आहे जे बी ए बी एड आहे, ओपन प्रवर्गामध्ये आहे. डी शिक्षक जे आहे ते बी ए बी एड आहे, एस टीमध्ये आहे. ई हे पाचवे शिक्षक आहे, बी ए बी एड आहे, ओपनमध्ये आहे. आणि शेवटले जे सहावे शिक्षक आहे ते B S C B Ed आहे, ओपनमध्ये आहे. मग आता शेवटचे जे शिक्षक आहे सेवाज्येष्ठतेप्रमाणे ते एफ शिक्षक हे B S C B Ed आहे, ओपनमध्ये आहे. पण या प्रकरणामध्ये शेवटले शिक्षक हे अतिरिक्त होणार नाही, जरी ते ओपनमध्ये असेल तरीही, कारण विषयाची निकड पहिल्या केसमध्ये काय होतं, निकष सेवाज्येष्ठता. सर्वात शेवटचा शिक्षक बाहेर पडला, कारण की तो शिक्षक बाहेर पडल्यामुळं विषयाची गरज आणि आरक्षण यावर कुठलाही परिणाम होत नव्हता. पण या दुसऱ्या उदाहरणामध्ये मात्र शेवटचे जे सेवाकनिष्ठ शिक्षक आहे ते B S C B Ed आहे, वरती कोणीही B S C B Ed नाही. जरी आरक्षणाची गरज पूर्ण होत आहे, आरक्षणाच्या धोरणाचे पालन होत आहे, परंतु विषयाची गरज मात्र पूर्ण होत नाही, म्हणून शेवटचे शिक्षक अतिरिक्त होणार नाही. म्हणजे शाळेतला शिक्षक अतिरिक्त होणारच नाही का? होईल. म्हणजे सहाव्या क्रमांकाचा शिक्षक अतिरिक्त न होता पाचव्या क्रमांकाचा शिक्षक अतिरिक्त होईल. तिसरं उदाहरण आपण घेऊया. या तिसऱ्या उदाहरणामध्ये ए शिक्षक आहे B A B Ed O B सीमध्ये आहे, दुसरे B S C B Ed O B सीमध्ये आहे, तिसरे सी नंबरचे बी ए बी एड ओपनमध्ये आहे, चौथे पुन्हा बी ए बी एड आहे एस टी प्रवर्गामध्ये आहे, पाचवे बी ए बी एड आहे ओ बी सीमध्ये आहे आणि सहावे शिक्षक बी ए बी एड आहे एस सी प्रवर्गात लागलेले आहे. यामध्ये काय होईल आता? शेवटचे जे शिक्षक आहे सहा नंबरचे ते अतिरिक्त होणार नाही. वर आपण पाहिलं विषयाची गरज पूर्ण होत आहे, बी एस सी बी एड वरती आहे, पण मात्र जर एस सी प्रवर्गातला शिक्षक जर बाहेर पडला तर आरक्षणाच्या धोरणाचे पालन होणार नाही, म्हणून शेवटचा शिक्षकाला संरक्षण मिळेल आणि त्याच्यापेक्षा वरती जो शिक्षक आहे तो अतिरिक्त होईल. अशाप्रमाणे अतिरिक्त करताना खालून वर वर यायचं आहे. आधी सेवा कनिष्ठ, त्याच्यानंतर पाहायचं आहे विषयाची निकड, आरक्षणाचे धोरण. ह्या तीनही गोष्टींचा विचार करूनच अतिरिक्त ठरवायचं आहे. म्हणून हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा. हा विषय फार मोठा आहे. हे एक छोटंसं उदाहरण घेतलं आपण. जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. स्वतंत्रपणे आपण एक यावरती सविस्तर माहिती बघूया. धन्यवाद.